हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी घेऊन आलेले आहे मस्त अशा क्रिस्पी डोस्याची रेसिपी. तर पीठ भिजवण्यापासून ते डोसा करेपर्यंतची संपूर्ण प्रोसेस मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशा प्रकारे हा डोसा तयार करून नक्की बघा, खूप मस्त लागतो खायला. चला तर मग बघूयात आपल्याला साहित्य काय काय लागते. तर पहिल्यांदा आपण भिजत घालूयात. तर 4 वस्तू भिजत घातल्यात इथं मी, तांदूळ, उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि शाबू. तर 1 वाटी तांदूळ घ्यायचा आहे, त्याला अर्धी वाटी उडदाची डाळ आणि पाव वाटी हरभऱ्याची डाळ आणि पाव वाटी शाबू घ्यायचा आहे. तुम्ही त्याप्रमाणे प्रमाण कमी जास्त करू शकता. तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देत आहे याचं प्रमाण, तर तुम्ही ते पण चेक करू शकता. आता हे मी सगळं एकत्रच भिजत घातलेलं आहे. स्वच्छ 2-3 वेळा धुवून घ्यायचं आहे आणि पाणी टाकून हे आपल्याला ओव्हरनाईट भिजत ठेवायचं आहे. तर आता सकाळ झालेली आहे आणि आता बघूयात आपलं व्यवस्थित असं हे सगळं भिजून तयार आहे. तर मी हे एकत्रच भिजत घातलेलं होतं, तुम्ही ह्या 4 वस्तू वेगवेगळ्यासुद्धा भिजत घालू शकता. मी आता हे मिक्सरमध्ये व्यवस्थित फाईन पेस्ट करून घेत आहे. तर थोडं थोडं पाणी घालूनच आपल्याला याची पेस्ट करायची आहे, नाहीतर काय होतं खूप पातळ पीठ बनलं जातं आणि आपल्याला खूप पातळ पीठ नको आहे. अशा कन्सिस्टन्सीमध्ये हे पीठ हवं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी सगळं व्यवस्थित असं बारीक करून घेतलेलं आहे आणि इथे बघू शकता अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला पीठ हवं आहे, जास्त पातळही नको आहे आणि जास्त घट्टही नको आहे. आता हे आपल्याला फर्मेंटेशन होण्यासाठी दिवसभरासाठी ठेवून द्यायचं आहे. आता संध्याकाळ झालेली आहे आणि आता मी डोसे करायला घेणार आहे. तर व्यवस्थित आपलं पीठ भिजून झालेलं आहे, फर्मेंटेशन व्यवस्थित झालेलं आहे. तर इथे मी चवीपुरतं मीठ घालणार आहे, थोडंसं पाणी ॲड करणार आहे, जास्त पाणी ॲड करायचं नाही आहे. अशा कन्सिस्टन्सीमध्येच आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये थोडासा अर्धा चमचा इतपत साखर घालायची आहे, जेणेकरून काय होतं डोशाला व्यवस्थित असा ब्राउनिश कलर येतो, त्यामुळे ही साखर ॲड करायची आहे. तुम्ही स्किप्स देखील करू शकता, पण कलर येण्यासाठी हॉटेलसारखा क्रिस्पी आणि कलरी डोसा होण्यासाठी आपल्याला ही साखर घालायची आहे. त्याचबरोबर 1-2 चिमट इतपत सोडा घातलेला आहे. मी जास्त सोडा घातलेला नाही आहे, कारण की फर्मेंटेशन व्यवस्थित झालेलं आहे आपलं, त्यामुळं सोडा जरी नाही घातला तरी काही हरकत नाही आहे. तर आता आपण डोसे करायला घेऊयात. तर तो डोशासाठी व्यवस्थित असा तवा तापून द्यायचा आहे, त्याच्यावरती पाण्याचा शितोडा मारून टिश्यू पेपरने पुसून घ्यायचा आहे. त्याचबरोबर तेल लावायचं आहे आणि तेल पण एक्सेसिव्ह जे तेल असतं ते सुद्धा आपल्याला टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि अशा प्रकारे आपल्याला हा तवा तयार करून घ्यायचा आहे. पहिल्यांदा व्यवस्थित कडक तापलेला असायला हवा आहे, नाहीतर मग व्यवस्थित पीठ पसरलं जात नाही, यासाठी तवा हा तापलेलाच हवा आहे. तर अशा प्रकारे मी तवा तयार करून घेतलेला आहे आणि आता तुम्हाला डोसे करून दाखवतीये. तर अशा व्यवस्थित स्मूथली आपलं पसरलं जातं पीठ, जर तवा व्यवस्थित तयार करून घेतला, कडक तापलेला असेल तर.
आणि मस्त असा क्रिस्पी असा डोसा तयार होतो आपल्याला. तर वरून तुम्ही तूप लावू शकता किंवा बटर लावू शकता. इथे मी गाईचं तूप वापरलेलं आहे. तूप कसं करायचं याची रेसिपी देखील मी अपलोड केलेली आहे, तुम्ही चेक करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देतच आहे. आणि नंतर याच्यावरती मसाला घालणार आहोत आपण बटाट्याचा जो बनवला आहे तो, आणि गरमागरम सर्व करणार आहोत. तर असेच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत नवीन पदार्थ बनवत राहा, खात राहा, व्हिडिओ बघत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.